नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
आश्वासन नका द्या आम्हाला, साहेबांची बोलणी.
आता विषय डोक्याच्या वर गेलेला आहे. आंदोलनं केली तुम्ही, फक्त थातोर मातोर काहीतरी खडी कपची टाकून रस्ता दुरुस्त करून गेला. तो पावसाळ्यामुळे रस्ते खराब झाले हे मान्य करतो. दोन्ही विषय प्रत्येक ठिकाणी आहेत, परंतु तुमची दुरुस्ती किती योग्य होती ते लोकांनी बी बघितलं.
नवापूर नगर परिषद हद्दीतील रस्त्यांची दुरावस्था झाल्याने नागरिक संतप्त झाले आहेत. शहरातील प्रमुख रस्ते जसे की शिवाजी रोड, महात्मा गांधी पुतळा परिसर, शीतल सोसायटी, टर्नल प्लॉट आणि नेहरू रोड खड्डेमय झाल्यामुळे वाहन चालवणे तर सोडाच, पायी चालणंही कठीण झालंय. या समस्येमुळे नागरिकांनी नगर परिषद प्रशासनाकडे रस्त्यांची तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी केली असून अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे ज्येष्ठ नागरिक आणि महिलांना आरोग्याच्या गंभीर समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. तसेच या खराब रस्त्यांमुळे शहरात रोज कुठे ना कुठे छोटे मोठे अपघात घडत असल्याचे नागरिकांनी निवेदनात नमूद केले आहे. गणपती उत्सवाच्या वेळी मुख्य अधिकारी यांनी रस्त्याच्या दुरुस्तीचे आश्वासन दिले होते, मात्र ते आश्वासन पूर्ण न झाल्याने नागरिकांमध्ये नाराजी आहे.
चला, ओके.
नाही, सांगा ना.
मी एवढं सांगतो की
सीओ साहेबांच्या
साहेबांशी माझे बोलणं झालं साहेब, सीओ साहेबांनी
नाही, मी एवढं थोडा म्हणजे ते जे खड्डे आहेत ते आम्ही डांबरीकरण करून पावसाळ्यात म्हणजे एवढ्या एका महिन्यानंतर बुजवायचा प्रयत्न करू. पूर्ण रोड येण्यासाठी जर निधी उपलब्ध झाला तर तो करण्याचा निश्चितच प्रयत्न करू.
आता नवरात्रोत्सव तोंडावर आल्याने नागरिकांनी पुन्हा एकदा नगर परिषद प्रशासनाकडे धाव घेतली आहे. व्यापारी संघटनेचे अध्यक्ष राजूभाई अग्रवाल, धर्मेंद्र पाटील, अशासकीय सदस्य मंगेश येवले, दर्शन पाटील यांच्यासह अनेक नागरिक निवेदनावेळी उपस्थित होते. येत्या 2 दिवसात ठोस उपाययोजना करून रस्त्यांची दुरुस्ती न झाल्यास आंदोलन करण्याचा निर्धार नागरिकांनी व्यक्त केला आहे.
आमचे शीतल सोसायटी, अवधूतवाडी, कुंभारवाडा, शिवाजी रोड तिथले सर्व आम्ही नागरिक निवेदन द्यायला आलो होतो रस्त्याबाबत. आमचे आमचे सोसायटीचे रस्ते इतके घाणेरडे झालेले आहेत की त्याची कोणी जे म्हणजे कोणी त्याचे वाली नाही आहेत. आणि तिथं जे आहेत आमचे सार्वजनिक गुजराती, मराठी, तिथं विद्यार्थी सर्व जातात, लहान लहान मुलं जातात, चिमुकलं जातात आणि त्याच्यामध्ये काही कोणाचं काही झालं तर कोण जबाबदार घेणार आहे? शासनाने आता कधी ते खड्डे नाही पुरले तर आम्ही तीव्र आंदोलन करू आणि शासनाला आम्हाला आमची नम्र विनंती आहे की त्यांनी तात्काळ ते खड्डे पुरायचे आणि नंतर नवीन रस्त्याची नियोजन करायची, हीच आमची शासनाचे डांबरीकरण करायची, ही शासनाला आमची निवेदन आहे.
Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.